जोलड संसाराचं गीत ग, जोलड संसाराचं गीत, अशी बाई मनुष्याची रीत ग, अशी बाई मनुष्याची रीत, करी तळमळ आणि घेऊ म्हणलं हरी नाम मिळा नायळ.
आई, तुमचं गीत तर आपण ऐकूच, पण मला एक समजलं नाही की तुम्ही म्हटलं की संसार हा जीवाला जाळ आहे. कारण आज सकाळी झोपेतून उठल्यापासून रात्री पुन्हा झोपेपर्यंत प्रत्येक माणूस संसारासाठी धावपळ करतो, काही ना काही मिळवण्यासाठी धावपळ करतो. पण तुम्ही गीतातून म्हणलं की रात्रंदिवस तळमळ, संसार जीवाला जाळ, घेऊ म्हणलं हरिपाठ मिळाना वेळ. संसार हा जीवाला जाळ कसा झाला?
ह्या जीवनाचा पाण्याच्या बुडबुड्यासारखी गोष्ट आहे, म्हणजे कधी याचा कधी जाईन म्हणून त्याचा नियमच नाही. संसारासाठीच आपण तळमळ करतो, रात्रंदिवस त्याच्यासाठीच तळमळ करतो, पण आपण कधीच देवाची आठवण करीत नाही. ज्यानं आपल्याला जन्माला घातलं त्याचाच आपल्याला विसर पडतो. देव काही म्हणत नाही आहे का सगळं काम बुडूनच मपलं नाम घ्या म्हणून सनी. तर मला असं म्हणायचं, बाई रात्रंदिवस तळमळ ग, रात्रंदिवस तळमळ, संसार जीवाला जाळ बाई, संसार जीवाला जाळ, जसं बाई पाठीशी काळ ग, जसं बाई पाठीशी काळ, आणि घेऊ म्हणलं हरिपाठ मिळाना वेळ, आता घेऊ म्हणलं हरिपाठ मिळाना वेळ. सुख नाही ह्या संसारात ग, सुख नाही ह्या संसारात, घेऊ देईना झोप बाई, घेऊ देईना झोप, करी तळमळ, जाऊ म्हणलं कीर्तनाला न मिळाना वेळ, जाऊ म्हणलं कीर्तनाला ग मिळाना येळ. संसार सारी तो किती ग, संसार सारी तो किती, ह्यो संसार सारी तो किती ग, संसार सारी तो किती, करतो जीवाची माती बाई, करतो जीवाची माती, अन जाऊ म्हणलं भजनाला झोपाडवी येती, जाऊ म्हणलं भजनाला झोपाडवी येती. विचार करीत मन ग, विचार करीत मन, अन होईना तीर्थाला जाणं बाई, होईना तीर्थाला जाणं, अन सून म्हणी आत्याना तो सांभाळीन कोण, सून म्हणी आत्याना तो सांभाळीन कोण. संसारासाठी मरमर ग, संसारासाठी मरमर, जसा पतंगाला हाय द्वर बाई, पतंगाला हाय द्वर, आणि येऊन ह्या जन्माला ग होईना जीवाचा सार, येऊन ह्या जन्माला ग होईना जीवाचा सार. जोलड संसाराचं गीत ग, जोलड संसाराचं गीत, अशी बाई मनुष्याची रीत ग, अशी बाई मनुष्याची रीत, करी तळमळ, आणि घेऊ म्हणलं हरी नाम मिळा नायळ, घेऊ म्हणलं हरी नाम मिळा नायळ.